महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर गेल्या 2-4 दिवसांपासून प्रचंड चर्चेत असलेल्या पाहायला मिळतात. सुरुवातीला वैष्णवी हगवणे प्रकरण घडल्याच्या नंतर महिला आयोगाने लवकर दखल घेतली नाही असा आरोप होत होता, त्यामुळे कुठेतरी रुपाली चाकणकर या चर्चेत होत्या. त्यानंतर महिला आयोगावर जेव्हा टीका व्हायला लागली त्यानंतर रुपाली चाकणकरांनी दिलेलं प्रत्युत्तर असेल किंवा मग त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जे काही चालू आहे ते सगळंच असेल, यामुळे रुपाली चाकणकर सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या पाहायला मिळतात. आणि या सगळ्याच्या नंतर रुपाली चाकणकरांच्या एका कार्यकर्त्याने संगीता भालेराव नावाच्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, फेसबुकवरती नेहमीच ते आपली मतं मांडत असतात, त्यांना फोन करून धमकी दिल्याचा दावा करण्यात येतोय. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे हे थेटपणे संगीता भालेराव यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, तुम्हाला फोन आला होता असं तुम्ही म्हणताय, नेमकं काय घडलं होतं, तुम्ही पोस्ट काय केली आणि फोन कधी आला?
मी फक्त एवढंच लिहिलं होतं की महिला आयोगाचे अध्यक्ष हे सक्षम आणि अभ्यासू नेतृत्व हवं, अध्यक्षपद हे सक्षम असावं. तर एवढी एक पोस्ट होती. आणि दुसऱ्या एका ह्याच्यात लिहिलं होतं की मुक्त करा म्हणून, त्यांच्या त्याला लिहिलं होतं की मुक्त हे पद मुक्त करा म्हणून, मुक्त व्हा. तर तेवढ्या ह्याच्यावर त्यांनी मला, त्या सोनाली गाडे म्हणून मी काय ओळखत नाही त्या बाईला, तर त्यांनी मला म्हणे तुम्ही फेसबुकला टाकलं आहे असं. तर म्हटलं काय टाकलं, तर म्हणे असंच तुम्ही कशाला म्हणजे त्या म्हणजे ते धमकी जोराजोरात बोलून अगदी आकांडतांडव करून ते बाई बोलत होती, कशाला टाकलं, नाक कशाला खुपसता वगैरे असं काही काही बोलले. तर म्हटलं मी काही आक्षेपार्ह काहीच लिहिलं नाही ना, मी फक्त एक लोकशाही मार्गाने एक मागणी केली की असं की बदल हे द्यावं म्हणून, हवं नेतृत्व हवं असं. तर म्हणजे त्यात काय माझं चुकीचं नाही ना, मी आज आपण लोकशाही याच्यात आणि संविधानाने तो हक्क दिलाय ना आपल्याला आपलं मत मांडण्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. तर त्या जोराजोरात बोलत होत्या, मी आपल्या शांततेत उत्तरं दिली. ते ऑडिओ झाला आहे बाहेर, मी आधी काही दुर्लक्ष केलं होतं, पण नंतर त्यांनी तो दुसऱ्या बरीच शिवीगाळ केली म्हणून मग मला नंतर तक्रार करावी लागली, नाही तर मी तो काही काय हे करणार नव्हते. 2-3 दिवस तसेच मी काही लक्षही दिलं नव्हतं.
तुम्ही या सोनाली गाडेंना ओळखता का?
अजिबात नाही, मी पाहिलेलं पण नाही, म्हणजे कधी.
मग त्यांच्याकडे तुमचा नंबर कुठून आला वगैरे याची काही माहिती घेतली तुम्ही?
कुठून घेतलं असेल कार्यालयातून वगैरे. आणि मी पूर्वी म्हणजे मी राष्ट्रवादीची कार्यकर्ती होती, पण मी साहेबांच्या गटात आहे. आणि आता मला वेळेअभावी म्हणजे मला थोडा वेळ नसतो म्हणून मी आता थोडं कमी आहे माझं काम. आणि पण मी साहेबांची कार्यकर्ती आहे आणि मेन म्हणजे मी सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरणावर माझं खूप काम आहे आणि बऱ्याच NGOंना मी जॉईन आहे. मला ते सगळ्यात जास्त माझं पर्यावरणाचं काम आहे आणि मी आंदोलनात आहे, क्रांती मोर्चात आहे. त्यामुळे मला असं एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी वाद घालणं असं आवडत नाही. मी व्यक्तिगत टीका कधीच करत नाही, व्यक्तिगत करत नाही. मी फक्त एवढंच मागणी केली की ते मी बदल करण्यात यावा, मग ते काही चूक नाही ना ते गोष्ट.
त्यांनी तुम्हाला नेमके फोन कसे केले होते? म्हणजे ऑडिओ कॉल आले होते तुम्हाला, नॉर्मल व्हॉट्सअप कॉल होते?
एक नाही, फोन आला मला डायरेक्ट आणि बरेच मिस कॉल पडले. मी माझा त्यावेळेस फोन चालू होता. तर आता तुम्हाला फोन काढ बरं पटकन. तर 18 फोन आले, मी ते मोजले पण नव्हते, पण काल सहज म्हटलं तर तक्रार करायची म्हणून ते मोजले तर 18, मला वाटलं 5-7 फोन आले असतील, तर काल आम्ही काउंट केले तर ते 18 फोन निघाले, 18 फोन होते. तर म्हणजे एक दमदाटी करायची आणि म्हणजे किती आज तुम्हाला वाटतं बीड पॅटर्न तुम्ही इकडे राबवणार आहे का? आम्हाला सामान्य कार्यकर्त्याला बोलून तुम्ही इथं दडपशाही करून म्हणजे सत्तेचा हे दाखवून तोरा दाखवून सगळ्यांचा आवाज दाबणार आहे का? म्हणजे आज बीडची जी परिस्थिती तुम्ही पुण्यात करायची आहे का सगळ्यांना? एवढंच आमचा प्रश्न होता. आणि मी काय म्हणजे मी आक्षेपार्ह लिहिलंच नाही ना काही, ते त्यांना म्हटलं मी काय लिहिलं असं काहीच नाही ना. आणि आज म्हणजे महिला आयोगाचं काम पूर्वी कसं होतं, एक दरारा होता महिला आयोगाचा, एक महिला आयोगाकडे केस दिली म्हणजे सगळे घाबरत होते आणि पोलीस यंत्रणा खूप मोठ्या पद्धतीने कामाला लागत होती. आता तो दरारा असं राहिलाच नाही आहे. आणि आज मयुरी जगतापांची जर केस हँडल झाली असती 7 महिन्यात व्यवस्थित, तर वैष्णवी हगवणेचा म्हणजे बळी गेला नसता. म्हणजे त्या जीवाला मुकावं लागलं, ते लहान मुलं अनाथ झालं, म्हणजे आज सगळ्यांचं दुःखच त्या आईवडिलांच्या नशिबी आलं. तर हे सक्षमपणे काम करणारं पाहिजे, सक्षम नेतृत्व पाहिजे. आणि आम्ही एवढीच मागणी केली, आम्ही काय असं बाकी टीका टिप्पणी केलेली नाही, व्यक्तिगत कुठली टीका केलेली नाही, पण त्या बाईने एवढं ओळख नसताना नंबर शोधून शिवीगाळ करणं, परत मग अक्कल वगैरे काढली.
पोस्ट डिलीट करण्यासाठी धमकी देण्यात आली.
हो, एक पोस्ट डिलीट केली आणि दुसऱ्या ह्याच्यावर त्यांनी बरेच शिवीगाळ त्या दोघींनी मिळून, एक स्नेहल चव्हाण म्हणून आहे, त्या दोघींनी अतिशय अक्कल वगैरे का बरेच वाईट वाईट शब्द वापरले, शिवीगाळ केली. आणि मग आता ते पण पोस्ट दाखवते की हे कारण नव्हतं ना, म्हणजे मी ते बाकीचे म्हटलं जाऊ द्या एवढं, पण हे बरंच काही लिहिल्यामुळं मग आम्ही तक्रार नोंदवली की उद्या हे आपल्या जीवाला पण धोका आहे यांच्यापासून, म्हणून मग मी तक्रार नोंदवली.
कुठे आता तक्रार दाखल केली आहे?
महिला आयोगाकडे पाठवली आणि CP ऑफिसला एक आलेली, पण आम्ही ऑनलाईन हे केलेली आहे, ईमेल पाठवलेला आहे.
म्हणजे पहिल्यांदाच महिला आयोगाकडे त्यांच्याच अध्यक्षांच्या विरोधातली तक्रार केली.
मग केली पाहिजे ना, काही कुठेतरी त्यांनाही समजलं पाहिजे. आणि बघूयात तोपर्यंत जर न्याय मिळेपर्यंत, सर न्याय मिळेल का नाही माहीत नाही, पण अध्यक्ष बदलला तर न्याय मिळू शकतो ना, अध्यक्ष जर बदलला.
पण तुम्हाला असं वाटतं का तुमच्या या तक्रारीला, अनेक तक्रारी आहेत महिला आयोगावरती अशी टीका होते की अनेक तक्रारी पेंडिंगला आहेत, त्याचा निकाली काढलेला नाहीयेत, तुमच्या तक्रारीला न्याय मिळेल असं वाटतं का?
आहेत. आज एक आशा करायला हरकत नाही आणि मिळणार नाही आता मोठ्या केसमध्ये मिळत नाही तर माझ आता हे केस त्या मानाने हे तर मिळू, म्हणजे काही दखल घेतली जाणार नाही नेहमीप्रमाणे असं वाटतंय.
पण तुम्ही आता म्हणताय की महिला आयोगाच्या अध्यक्षा बदलल्या गेल्या पाहिजेत, तुमच्या दृष्टिकोनातून कोण महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून सध्या एखादं नाव आहे असं?
पुष्कळ चांगल्या महिला आहेत, कोणी कायदेशीर अभ्यासक आहेत किंवा रिटायर्ड जज आहेत, सरकारी वकील आहेत किंवा सामाजिक चळवळीतून ज्या खूप अगदी जीवापाड काम सुरुवातीपासून काम करत आलेले आहेत, तर अशा महिलांना द्यायला पाहिजे की ज्यांना त्या प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे आणि एक साधी राणी, उच्च विचारसरणी, आक्रमक अशा पाहिजेत.
म्हणजे या सगळ्यामध्ये कुठेतरी रुपाली चाकणकरांना तितकी जाण किंवा समज नाहीये या पदाच्या बाबतीत, असं म्हणणं आहे तुमचं?
नाही, मी असं म्हणणार नाही, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी एक पद आहे, प्रदेशाध्यक्षपद. तर त्यांचं त्यांना आता त्यांचं ज्ञान किती आहे हे त्यांनाच माहिती, पण कामातून ते दिसलं पाहिजे. तर कामातून ते जे ज्या केसेस निपटारा व्हायला पाहिजे तो होतो का, किंवा कोणी तक्रार दाखल केली, आता मयुरी जगतापांनी तक्रार केली, त्याची दखल 7 महिने घेतली नाही, आता ते राष्ट्रवादीचेच लोक होते म्हणून. तर हे एक निष्पक्ष महिला असावी, कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसावी, हे मी मागं पण एकदा कळवलं, म्हणजे मी एक मागणी केली होती आधी, पण आताही केलेली. पण निष्पक्ष असेल तर कसं होतं, तो पक्षाशी संबंध येत नाही, म्हणजे खरा न्याय मिळायला सोपं होतं न्याय मिळण्यासाठी. म्हणून मी आपली सहज लोकशाही मार्गाने एक मागणी केली, तर त्याच्यावर त्यांनी दमदाटी केली. बाकी लोक एवढे कमेंट करतात, बरेच काही प्रतिक्रिया देतात, तर त्यांना काही नाही. मग माझ्यासारख्या एक अगदी कार्य म्हणजे छोट हे केलेलं होतं, एक साधी पोस्ट होती, त्याचं तुम्ही एवढा इगो म्हणजे अगदी हे करून स्वतः त्याच्याबद्दल हां विनाकारण त्यांनी वाऊ केला, दमदाटी केली, शिवीगाळ केली, म्हणजे बरोबर नाही ना.
इगोवरती घेतलं थोडं.
मी तो विषय सोडून देणार होते, पण ते नंतर जर बघितलं तर बरीच शिवीगाळ केली, म्हणून मी तक्रार दाखल केली.
आता रुपाली चाकणकरांना जेव्हा हाच प्रश्न विचारण्यात आला की तुम्हाला अकार्यक्षम म्हटलं जात आहे, त्यावरती त्या असं म्हटलं होतं की मी आतापर्यंत जवळपास 35,000 केसेस निकाली काढलेल्या आहेत, फक्त मी याचा गाजावाजा करून कोणाला सांगत नाही, असं त्यांचं म्हणणं होतं.
आता ते प्रत्यक्ष बघायला पाहिजे ना किती काम झालंय ते, कारण बऱ्याचशा केसेस तिथं पोचत नाही आणि बऱ्याच वेळेस ते दखलच घेतली जात नाही. आणि बऱ्याच ठिकाणी काय होतं की साधे भांडणामध्ये किंवा कशामध्ये NC दाखल केली जाते, FIR दाखल केलं जात नाही. तर प्रत्येक म्हणजे कायदेशीर प्रक्रिया सामान्य माणसाला पण कळणं अवघड असतं. तर ते महिला आयोगाने बाकी ठिकाणी म्हणजे एक जनजागृतीसारखी पण एक मोहीम राबवली पाहिजे, किंवा ज्या अशा घटना का घडतात तुम्ही त्या दृष्टीने पण काम केलं पाहिजे ना.
याच रुपाली चाकणकर ज्या आहेत त्यांच्यावरती गेल्या अनेक दिवसांपासून टीका होती. खरं तर तुम्ही काय एकट्या नाही आहात, अनेक नेत्यांनी सुद्धा त्यांच्यावरती, विरोधी पक्षातल्या अनेकांनी टीका केल्या. टीका करणाऱ्यांवरती त्या असं म्हटल्या होत्या की चिल्लर खूप वाजतीये सध्या, त्यामुळे मला उत्तर द्यावंच लागतं, असं एक त्यांचं वक्तव्य प्रचंड चर्चेत आलं होतं. तुम्हाला काय वाटतं या वक्तव्यावर?
ते कोणाला चिल्लर म्हणतात, ते बंदा रुपया असतो, तो खणखणीत वाजतो आणि त्या आवाजाने त्यांना नक्कीच जावं लागेल. तो खणखणीत बंदा रुपया आहे, त्याचा आवाज आला ना तर त्यांना नक्कीच जावं लागेल. हे चिल्लर वगैरे असं नाही, पण आता चिल्लर कोण आहे आणि थिल्लर कोण आहे हे ठरेल ना लवकर.
आता एक ताई शेवटचा प्रश्न आहे, या सगळ्यानंतर तुमची आता शेवटची मागणी काय? तुम्ही तक्रार तर दाखल केलेली आहे, एक शेवटची मागणी काय? न्याय कुठल्या पद्धतीचा न्याय तुम्हाला अपेक्षित आहे या सगळ्यात?
ह्या अशा कार्यकर्त्या, मुजोर कार्यकर्त्यांना ज्यांनी सत्तेचं ते धाक दाखवतात किंवा बीड पॅटर्न राबवायचा प्रयत्न करतात आणि सामान्य महिलांना, कार्यकर्त्यांना ते त्रास देतात, तर कुठेतरी यांना आळा बसला पाहिजे की त्यांना सभ्य भाषा शिकवली पाहिजे. त्यांना जर तुम्हाला समाजात काम करायचं तर चांगल्या पद्धतीने सांगा ना, चांगल्या पद्धतीने बोलावं आणि दमदाटी करणं. आणि त्या ज्या बाईंनी दम दिला त्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे, म्हणजे उद्या आम्हाला भीती राहणार ना की ह्या आपल्यावर अटॅक करू शकतात किंवा काही, म्हणून आम्ही तक्रार दाखल केलेली आहे. आणि काहीच सांगता येत नाही ना, इथं पुण्यातसुद्धा बीड पॅटर्न राबवला जाऊ शकतो ना.
त्यामुळे कारवाई व्हावी.
कारवाई व्हावी, कारवाई झालीच पाहिजे ना.
नक्कीच आपण बघतोय या प्रकरणामध्ये आता कुठेतरी महिला आयोगाकडे पहिल्यांदाच महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि त्यांच्या ज्या काही पदाधिकारी आहेत त्यांच्या विरोधातली एक तक्रार गेलेली आहे. त्यामुळे ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आपण किती कार्यक्षम आहोत हे दाखवून देतात किंवा आकडेवारी घेऊन त्या बसलेल्या आहेत. गेल्या 2-3 दिवसांपूर्वी सुद्धा एका पत्रकार परिषदेत त्यांनी आकडेवारी जाहीर केली होती की 35,000 केसेस निकाली काढल्या होत्या. आता जेव्हा त्यांच्याच विरोधातली किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधातली ही तक्रार त्यांच्याकडे प्राप्त झालेली आहे, या तक्रारीवरती त्या नेमकं काय करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे अशा पद्धतीने जे कार्यकर्ते आपल्या नेत्यांच्या जीवावरती किंवा पक्षाच्या सत्तेच्या जीवावरती असा काही मुजोरपणा करण्याचा प्रयत्न करतात, यांना आवर घालण्यासाठी कुठेतरी एखादा कायदा असणं किंवा त्यांना आवर घालण्यासाठी कुठली तरी उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं आत्ता संगीता भालेराव सुद्धा सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचा जो काही ऑडिओ क्लिप आता व्हायरल होते, या ऑडिओ क्लिपवरती पोलीस प्रशासन सुद्धा याची दखल घेतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमितसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.